श्री दत्तात्रेय महाराज की जय. जो चौयुगीचा अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो माता पुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया, तया नमन श्री दत्तात्रेया. श्री श्री दत्तात्रेय महाराज की जय. बंधूंनो, आता मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे 1-2 तारखेपासून. तर त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती, गीता जयंती हा उत्सव आपण साजरा करत आहोत. मार्गशीर्ष हा उत्तम महिना, पवित्र महिना. या महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूंनी अवतार धारण केलेला आहे आणि याच महिन्यामध्ये भारतीयांचा जीव की प्राण असा धर्मग्रंथ गीता याच महिन्यामध्ये त्याची जयंती आपण साजरी करत आहोत. परंपरेप्रमाणे हा विधी आपल्या पूर्वजांनी साजरा केलेला आहे आणि तीच परंपरा आपल्यापर्यंत आलेली आहे. म्हणून आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असा हा उपयुक्त विधी साजरा करावयाचा आहे. परमेश्वर भक्तीमध्ये श्री दत्तात्रेय प्रभूच्या नामस्मरणामध्ये, दत्तात्रेय प्रभूच्या चिंतनामध्ये आपण हा दत्त जयंती उत्सव आणि गीता जयंती उत्सव हा साजरा करावयाचा आहे. म्हणून मार्गशीर्ष महिना असा हा उत्तम पवित्र आहे. मध्ये म्हणजे वर्षाचा मध्यकाळ म्हणला तरी काही वावगं ठरणार नाही, कारण काही वर्षाचे महिने संपलेले आहेत, काही पुढं महिने आहेत या वर्षाचे, आणि त्या मध्यामध्ये हा मार्गशीर्ष महिना आलेला आहे. म्हणून हा दत्त जयंती सकाळी प्रातःकाळी 4 वाजता आपण साजरी करत आहोत. दिनांक 14/12/2024, 14/12/2024 या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत आहोत. यंदाची वार शनिवार. आणि त्या दत्त जयंती उत्सवामध्ये परमेश्वराचं चिंतन, देवाला सकाळी स्नान आणि देवाची पूजा अर्चा प्रातःकाळी म्हणजे 4 वाजल्यापासून हा या विधीला सुरुवात होते.
पंथीय परंपरेप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जेवढे काही आश्रम आहेत, मठ मंदिरं आहेत, जेवढे काही गावातील मंदिरं आहेत, त्या सर्व ठिकाणी दत्त जयंती उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. कारण दत्तात्रेय प्रभू हा चिरायू अवतार आहे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यमान अवतार जर म्हणले तर दोनच अवतार आहेत आता, श्री दत्तात्रेय प्रभू आणि चक्रधर स्वामी. विद्यमान म्हणजे हयात, विद्यमान म्हणजे आज, विद्यमान म्हणजे सांप्रत्य. अशा दोनच अवताराचा या कलियुगामध्ये अवतार आहे. ते म्हणजे पहिले दत्तात्रेय प्रभू. आणि दत्तात्रेय प्रभूचं वैशिष्ट्य हे आहे की पूर्ण ब्रह्म परमेश्वराचा अवतार आहे. कारण पर आणि आवर दोन्ही शक्तीचा स्वीकार त्या अवताराने केलेला आहे. आणि ब्रह्मचारी व्रत आणि सकळ जीवाला ज्ञानदान, सकळ जीवाला सुखदान असा हा वेगळा अवतार दत्तात्रेय प्रभूंनी या कलियुगामध्ये म्हणजे त्रेतायुगामध्ये अवतार धारण केला. आणि तर कोणत्या त्रेतामध्ये अवतार धारण केला हे सांगता येत नाही. त्रेतायुगी श्री दत्तात्रेय प्रभूचा अवतार झालेला आहे. म्हणजे कृत, त्रेत, द्वापार आणि कलियुग या चारही युगामध्ये दत्तात्रेय प्रभू विद्यमान आहे. असं या अवताराचं महिमा वैशिष्ट्य आहे आणि ती त्या परमेश्वराची जाणीव आपल्याला झालेली आहे. म्हणून आपण पुण्यवंत आहोत, भाग्यवंत आहोत. ज्याला दत्तात्रेय प्रभूची भक्ती ज्याच्या जीवनामध्ये घडते तो विशेष भाग्यवान आहे. कारण परमेश्वराची भक्ती आपण करत आहात, परमेश्वर समजून आपण त्याची भक्ती करत आहात आणि तो पूर्ण परब्रह्म परमेश्वराचा अवतार आहे आणि विद्यमान अवतार आहे. म्हणून या अवताराचं असं वेगळं वैशिष्ट्य आहे. अवतार उदंड होती सवे चविलिया जाती. अवतार उदंड म्हणजे भरपूर अवतार होतात, पुष्कळशे अवतार होतात, अगणित अवतार होतात परमेश्वराचे. काही अवतार आपल्याला माहिती होते, काही आपल्याला माहिती बी होत नाही. म्हणून अवतार उदंड होती सवेच विलिया जाती. त्या कार्यापुरता अवतार घेतात, कार्य संपलं की निजधामाला निघून जातात. इतर अवताराचं सांगतो. आणि जे कार्य त्या अवताराला करायचं, ज्या जीवाला आनंद द्यायचा, ज्या जीवाला ज्ञान द्यायचं, ज्या जीवाला सुख द्यायचं, ते कार्य ते करतात आणि निजधामाला निघून जातात.
म्हणून म्हणलेलं आहे की अवतार उदंड होती, सवेच विलिया जाती. विलिया म्हणजे निजधामाला विजय करतात. तैसी नव्हे दत्तमूर्ती, इतर अवतारासारखे दत्तात्रेय प्रभूचा अवतार नाही, इतर अवतारासारखं दत्तात्रेय प्रभूचं कार्य नाही, इतर अवतारासारखं दत्तात्रेय प्रभूचा साक्षात्कार नाही. हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळी परंपरा आहे. तैसी नव्हे दत्तमूर्ती नासकल्पांती नव्हे. नासकल्पांती नव्हे म्हणजे तो अवतार निजधामाला जात नाही, तो अवतार सृष्टीमध्ये आनंद देण्याचं कार्य, सृष्टीतल्या जीवाला ऊर्ध्व करण्याचं कार्य, या कलियुगीतल्या जीवाला मोक्ष देण्याचं कार्य हा अवतार करत असतो. अमोघ दर्शन श्री दत्तात्रेय प्रभूचं म्हणलेलं आहे. अमोघ याचा अर्थ काय? अमोघ म्हणजे दुर्गष्ट कष्टे न पविजे, काही केल्या दत्तात्रेय प्रभूचं दर्शन होतच नाही. याचा अर्थ असा आहे, अमोघ म्हणजे दुर्लभ, अमोघ म्हणजे सहजासहजी न होणार, अमोघ म्हणजे कमी प्रयासामध्ये प्राप्त न होणारा असा हा अवतार आहे. भक्ती मार्गामध्ये त्याच्या नियमाप्रमाणे जर भक्ती आपण केली, नियमाप्रमाणे आपण आपलं शरीर त्याच्या उपयोगात नेलं, त्या भक्तीमध्ये तुम्ही लीन झालात किंवा त्या दत्तात्रेय प्रभूच्या भक्तीमध्ये तुम्ही उतरलात, नामस्मरणामध्ये उतरलात, त्याच्या सेवादास्यामध्ये उतरलात किंवा त्याच्या ज्ञानामध्ये तुम्ही उतरलात, तर अमोघ दर्शन म्हणजे दर्शनच होत नाही आणि दर्शन झालं तो जीव उद्धरून जातो. म्हणून असं हे वेगळं वैशिष्ट्य दत्तात्रेय प्रभूचं आहे. हे आपल्याला समजलं पाहिजे, हे आपल्याला कळालं पाहिजे. बाकी आपण तीन अवतार सांगतो, श्रीकृष्ण चक्रवर्ती, श्री गोविंद प्रभू, श्री चक्रपाणी प्रभू. हे अवतार श्रीकृष्ण चक्रवर्ती द्वापारामध्ये अवतार झाले आणि धामाला निघून गेले. गोविंद प्रभू या कलियुगामध्ये अवतार झाले आणि अवतार कार्य संपलं की ते निजधामाला निघून गेले. तसंच चक्रपाणी अवतार या कलियुगामध्ये अवतार धारण केला, 52 पुरुषा विद्यादान दिलं, आवर स्वीकार पर आच्छादलं, आवर प्रगट केलं पर आच्छादलं, असा तो आवरदृश्य अवतार श्री चक्रपाणी प्रभूचा.
कार्य संपलं, निजधामाला निघून गेले, पण तसा हा अवतार नाही. दत्तात्रेय प्रभू आजही तुमची भक्ती स्वीकारतात. दत्तात्रेय प्रभू आजही तुमचं नामस्मरण स्वीकारतात. दत्तात्रेय प्रभू आजही या भूतलावर त्यांचं वास्तव्य आहे. आजही या सृष्टीमध्ये, ब्रह्मांडामध्ये, या भूतलावर दत्तात्रेय प्रभूचं विद्यमान अवतार आहे. असं हे वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणून दत्तात्रेय प्रभूच्या नामस्मरणाने विशेष प्रकारे आपल्याला फायदा होतो, विशेष प्रकारे आपल्याला उपयोग होतो. हे वासनिक वर्ग, नामधारक, दर्शनी, वेदवंत, बोधवंत, जे कर्मराटीचे, जे कर्मराटी मध्ये असून ज्यांना दैवराटीचा ओलावा आहे, म्हणजे परमेश्वर स्मरणाशी जोडलेले आहेत, परमेश दत्तात्रेय प्रभूच्या भक्तीशी जे जोडलेले आहेत, त्यांच्यासाठी हे समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून असा हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त नामस्मरण आपल्याच्याने झालं पाहिजे. हा पारायण स्मरण आपल्याच्याने झालं पाहिजे. दत्तात्रेय प्रभूचा नामस्मरणातून, तुमच्या नामस्मरणातून दत्तात्रेय प्रभू स्वीकार करतात आणि स्वीकार करून तुमचं हे शरीर आहे हे पवित्र होतं, वाचा शुद्धी होते, वाचा पवित्र होते. म्हणून बंधूंनो, असा हा वेळ काळ आपल्याला चालून आलेला आहे. विशेष करून या महिन्यामध्ये असा निग्रह करून, असं एक मनाशी मनगाठ बांधून आपण हा पूर्ण महिनाभर दत्तात्रेय प्रभूचा नामस्मरणाचा विधी करावा. त्याच्यामध्ये पारायण असेल दत्तात्रेय कवचाचं, किंवा दर्शनीयाचक स्तोत्र, किंवा दत्तात्रेय प्रभूच्या आरत्या असतील, दत्तात्रेय प्रभूचं मूर्तिवर्णन असेल, ज्यामध्ये दत्तात्रेय प्रभूचे स्तुती स्तवन आहे, ते आपण या महिन्यामध्ये आचरावं, करावं. अधिक देवाच्या आपण जवळ जाऊ, देवाची कृपा आपल्यावर होईल, परमेश्वर आपल्याला सन्मुख जवळ येतील आणि नामस्मरणाने परमेश्वर अंकित होतो. म्हणून बंधूंनो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असा उत्तम विधी आपण आपल्या घरी 1 तास 2 तास जेवढा वेळ देवाला देता येईल तेवढा वेळ आपण नामस्मरणामध्ये, पारायणामध्ये केले का. असं आहे की केल्याने होताय आधी केलेच पाहिजे. त्याचा निग्रह आपल्याला करावा लागतो, त्याची नियमावली आपल्याला मनामध्ये उतरवावी लागते. म्हणून या मार्गशीर्ष महिन्याच्या प्रसंगी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत येत आहे. आपण जे काही जेवढं आपल्याला समजलं त्याप्रमाणे आपण विधी आचरावा आणि आपला काळ आपण सुकर करावा. दंडवत. जय श्री चक्रधर, जय दत्तात्रेय प्रभू.